सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. सर्वप्रथम आपण प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज बघणार आहोत श्लोक क्रमांक नऊ. श्लोक पाहूयात. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः सर्वे युद्धविशारदाः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अन्ये म्हणजे इतर सर्व, च म्हणजे सुद्धा, बहवः म्हणजे मोठ्या संख्येने, शूरः म्हणजे शूरवीर, मदर्थे म्हणजे माझ्यासाठी, त्यक्त जीवितः म्हणजे प्राण धोक्यात घालण्यास सज्ज आहेत, नाना म्हणजे अनेक, शस्त्र म्हणजे शस्त्रे, प्रहरणः म्हणजे युक्त किंवा सुसज्जित, सर्वे म्हणजे ते सर्व, युद्धविशारदः म्हणजे युद्धकलेत निपुण असलेले. श्लोकाचा संपूर्ण अर्थ, माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. दुर्योधन म्हणतो की मी आतापर्यंत सांगितलेल्या आपल्या सैन्यातील शूर योद्ध्यांखेरीज इतरही अनेक शूर योद्धे आहेत जे माझ्या भल्यासाठी, माझ्या वतीने लढण्यासाठी जगण्याच्या इच्छेचा त्याग करून इथे आले आहेत. हे सर्व लोक विविध प्रकारच्या शस्त्रांनी प्रहार आणि क्षेपण करण्यात निपुण आहेत. युद्धावर जाणारे क्षत्रिय नेहमी आपले प्राण हातावर घेऊन जातात. त्यांची बलिदानाची पूर्ण तयारी असते. तसे पाहिले तर ते सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळाल्यामुळे कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ आहे. आधी उल्लेख केलेल्या आपल्या मित्रांच्या एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाबद्दल पूर्ण खात्री होती. इथे दुर्योधन म्हणतो की मदर्थे त्यक्त जीवितः म्हणजे पुन्हा मी माझ्यासाठी जीवनाचा त्याग करण्याच्या इच्छेने हे सर्व शूरवीर येथे आलेले आहेत, जे सर्व युद्धकलेत निपुण आहेत. इथे पुन्हा दुर्योधनाचा अहंकार दिसून येतो.
सैन्यात लढणारे सैनिक राज्यासाठी प्राण धोक्यात घालतात, पण इथे दुर्योधन म्हणतो की हे सारे माझ्याकरता प्राण देण्यास तयार आहेत. अशी आत्मप्रशंसा करण्यामागचे कारण देखील दुर्योधनाच्या मनातील भीती हेच आहे आणि म्हणूनच तो अभिमानपूर्वक मिथ्या गर्व करत आहे. हे सर्व ऐकूनही द्रोणाचार्य शांतच होते, कारण जेव्हा माणूस खूप घाबरलेला असतो तेव्हा तो अशी वायफळ बडबड करतो हे द्रोणाचार्यांना माहीत होते, म्हणून ते काहीच बोलले नाहीत. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.